नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण ज्याप्रमाणे ब्लाऊजवरून मापे तयार म्हणजे आपला जो तयार ब्लाऊज असतो त्यावरून मापे घेऊन जसं आपण कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग करतो त्याचप्रमाणे आज आपण बाहीचं कटिंग करणार आहोत. म्हणजे तयार ब्लाऊज आहे आपला आणि तयार ब्लाऊजवरून माप घेऊन बाहीचं कटिंग कसं करायचं ते बघणार आहोत. नेहमी काय करत असतो आपण, उंची घेतो चार्टनुसार घेत असतो, पण इथं आपण ब्लाऊजवरून माप घेऊन स्लीवचं कटिंग कसं करायचं ते एकदम परफेक्ट ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे. काय होतं, प्रत्येक जणाला चार्टनुसार जमत नसतं, बाहीची उंची कमी जास्त असू शकते, छातीही कमी जास्त असू शकते. त्यामुळं मी इथं तुम्हाला तुमचा जर ब्लाऊजवरून मापे घेऊन आपल्याला बाहीची कटिंग कशी करायची ते मी इथं तुम्हाला एकदम व्यवस्थित असं सांगणार आहे. एका ताईंची कमेंट आली की त्यांना असं पाहिजे आहे, चार्टनुसार पाहिजे नसून त्यांना ब्लाऊजवरून मापे जसं घेतो आपण त्याच पद्धतीनं त्यांना स्लीवचंही माप घेऊन त्यांना बाहीची कटिंग हवी आहे. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, आपण सर्वप्रथम पेपर घेतलेला आहे डबल. नेहमी तुम्ही कुठलीही स्लीव्स कट करा, म्हणजे कमी साईजची किंवा मोठ्या साईजची डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे. बंद जी बाजू असते ती आपल्या साईडला ठेवायची आहे आणि नेहमी स्लीव्स कट करताना बंद बाजू जी आहे ती आपल्या साईडला ठेवायची आहे. आपल्याला डबल फोल्ड पेपर पाहिजे असतो, त्यामुळे इथं पे पेपर घेतलेला आहे आपण डबल फोल्ड. आणि त्याच्यानंतर आता आपण हे जे आहे ते सरळ करून घेऊयात. हे सरळ करून घेतल्याच्या नंतर आता आपण इथं ब्लाऊजचं माप घ्यायचं आहे. तुम्हाला जर ब्लाऊजवरून मापे घेऊन परफेक्ट ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते जर बघायचं असेल तर त्याची मी लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये दोन्हीकडेही देणार आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. त्यावरून त्यामध्ये मी तुम्हाला ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची आणि मापाचा ब्लाऊज कसा कट करायचा, तयार ब्लाऊजवरून त्याच मापे परफेक्ट अशी कशी कट करायची ते मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आता आपण इथं स्लीवचे माप काढायचं आहे, कारण बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की बाही रुंदी कशी घ्यायची असते, उंची कुठून काढायची असते, मग त्यांना असं माप समजून येतं लवकर, त्यामुळं इथं आपण त्या पद्धतीनं माप काढणार आहोत. आता बघा, ब्लाऊज सरळ ठेवायचा आहे, व्यवस्थित असा ब्लाऊज सरळ ठेवून घ्यायचा आहे. आणि इथपासून जे शोल्डर आहे आपण जिथून बाही जॉईंट केलेली आहे तिथून, आणि बाहीची उंची कुठं घ्यायची, जे शोल्डरचा मध्य आहे आपला बरोबर शोल्डरच्या मध्यापासून बाही अशी व्यवस्थित करायची आहे आणि शोल्डरच्या मध्यापासून इथं कडेपर्यंत आपल्याला बाही उंची घ्यायची आहे अशा पद्धतीनं. बघा, आता ही जी बाही उंची आहे ती आपली पाच इंच आपली बाही उंची आहे. अशा पद्धतीनं ही जी आहे झाली ती तुमची बाही उंची झालेली आहे. अशा पद्धतीनं तुम्ही बाहीची उंची घ्यायची आहे. मग आता आपण बाहीची उंची घ्यायची आहे पाच इंच.
आणि इथं महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुम्ही अस्तरचा ब्लाऊज तयार करत असाल तर अर्धा इंच वाढवून घ्या आणि म्हणजे साधा जर ब्लाऊज तयार करत असाल तर दीड इंच घ्या. म्हणजे इथं आपल्याला बिगर अस्तरच्या ब्लाऊजसाठी दीड इंच शिलाई मार्जिन हवा आहे, अस्तरचा जर ब्लाऊज असेल तर अर्धा इंच शिलाई मार्जिन पाहिजे आहे. आता आपण वरच्याही साईडला पाच इंच आणि हे शिलाई मार्जिनचं अंतर अशा पद्धतीनं हे मार्क करून घ्यायचं आहे. आपण हा बॉक्स तयार करून घेऊया. आपण बॉक्स तयार करायच्या अगोदर बाहीची रुंदी बघूयात. आता बाहीची रुंदी कशी बघायची ते मी इथं तुम्हाला सांगणार आहे. आता बघा बाहीची रुंदी कशी घ्यायची, काय होतं नेहमी आपण असे म्हणजे बरेच जण असे माप घेतात बाही रुंदीचं, इथून असा क्रॉसमध्ये टेप धरायचा, त्याच्यानंतर शिलाई मार्जिन मिक्स करायचं, म्हणजे जितका मुंडा आहे तितका तुम्ही घ्यायचा आणि त्यामध्ये शिलाई मार्जिन मिक्स करायचं. त्यामुळे हे जर माप चुकलं तर तुमचं बाहीचं जे माप आहे ते चुकतं, बाही लावताना कमी पडते आणि खूप सारे प्रॉब्लेम होतात. ओढली तरी मग बाही व्यवस्थित बसत नाही. आता ह्या बाहीला कसा आकार परफेक्ट आलेला आहे आपला, असा आकार येत नाही. मग तुम्हाला काय करायचं आहे, बाही रुंदीसाठी एक ट्रिक वापरायची आहे. ती ट्रिक काय आहे ती मी इथं तुम्हाला सांगणार आहे. ब्लाऊज आपला सरळ ठेवून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. ब्लाऊज सरळ ठेवून घेतल्याच्या नंतर आता आपण आपली छाती किती आहे ते बघणार आहोत. बघा आपली छाती आहे इथं साडेआठ इंच. तर हा जो तुमचा जितकाही कुठलाही साईजचा ब्लाऊज असू द्या, बाही रुंदीसाठी एक परफेक्ट ट्रिक म्हणजे हीच की बघा हा जो जितका तुमचा भाग आला असेल शिलाई मार्जिन मिक्स करायच्या अगोदरचा, फक्त मी तुम्हाला काय सांगितलेलं आहे, शिलाई जो तुमचा छातीचा चौथा भाग आलेला आहे म्हणजे एक साईडची जी छाती मोजलेली आहे ती आपली साडेआठ इंच आलेली आहे. तर मग तुम्ही काय करायचं आहे, बाही रुंदीसाठी हाच तुम्ही भाग वापरायचा आहे. तुमच्या कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, फक्त हाच जो भाग आहे तुम्ही बाही रुंदीसाठी वापरायचा आहे. छातीचा चौथा भाग बाही रुंदीसाठी वापरलं तर तुमची बाही रुंदी परफेक्ट येते, बाही लावताना अजिबात कमी पडत नाही आणि परफेक्ट येतेही. अशा पद्धतीने तुम्ही बाही रुंदी घ्यायची आहे. आता आपण इथं बाही रुंदी घ्यायची आहे साडेआठ इंच, बरोबर आपण साडेआठ इंच घ्यायचं आहे. आपण शिलाई मार्जिन वगैरे ह्यामध्ये ॲड करायचं नाही, आपल्याला फक्त बाही रुंदी पाहिजे आहे. बाही रुंदी किती असते तर छातीचा चौथा भाग ही आपली बाही रुंदी असते. तुमच्या लक्षात आला असेल, आता मी जी टीप सांगितली आहे ती लक्षात आलीच असेल तुमच्या.
फक्त एकच ट्रिक आहे, उंची जितकी आहे तितकी घ्यायची आणि अस्तरचा ब्लाऊज असेल तर अर्धा इंच मिक्स करायचं, बिगराचं अस्तरचा असेल तर दीड इंच मिक्स करायचं. त्याच्यानंतर आपण बाही रुंदी जी आहे ते आपण छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. जितका ब्लाऊजचा तुमचा असेल चौथा भाग तो घ्यायचा आहे, म्हणजे एक साईडचं माप काढायचं, जितकं असेल बरोबर तितकंच अंतर तुम्ही इथं घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं कट केल्यास तुमची बाही शंभर टक्के बरोबर येणार आहे, अजिबात उल लावताना कमी पडणार नाही. आता आपण खुल्या भागाकडून जे कॅप हाईट घेतो म्हणजे जे खुल्या भागाकडून अंतर घेतो ते किती आहे ते बघूयात. आता आपण खुल्या भागाकडून अडीच इंच घ्यायचं आहे. नेहमी आपण साईजनुसार ही कॅप हाईट जी आहे ती बदलत असते. अशा पद्धतीने तुम्ही इथं घ्यायचं आहे. अडीच घेतलेला आहे आपण इथं. आता अडीच घेतलेला आहे तर अडीच ज्या ठिकाणी घेतलेला आहे त्या ठि त्याच्याच खाली आपण दीड इंचावरती एक मार्क करायचा आहे. अडीच इंच ज्या ठिकाणी घेतलं तिथं आपण दीड इंचावरती मार्क केलेला आहे. त्याच्यानंतर इकडेही साईडला आपण दीड इंचावरती मार्क केलेला आहे. आता हाही दीड इंचाचा मार्क झालेला आहे, हाही झालेला आहे. आता आपण दंडघेर घ्यायचा आहे. आता दंडघेर कसा घ्यायचा तेही बघूयात, कारण प्रत्येक वेळेस आपण ब्लाऊजवरून मापे घेऊन कट करतो त्यावेळेस आपल्याला स्लीवचंही कटिंग ब्लाऊजवरून मापे घेऊन करायचं असतं, म्हणून त्या ताईंनी कमेंट करून सांगितलेलं त्यांना हा असं माप हवा आहे. आता बघा इथं आपलं हा दंडघेर कसा मोजायचा हे आहे ते व्यवस्थित करून घ्यायचं आहे आपलं बरोबर. हा जो आहे तो दंडघेर आहे आपला. मग इथून इथं माप घ्यायचं आहे, आपलं आलेलं आहे साडेपाच इंच माप आलेलं आहे. तर आपण इथं साडेपाच इंचावरती एक मार्क करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण ब्लाऊजमध्ये शिलाई मार्जिन किती घेतलेलं आहे, तुम्ही दोन इंच घेतला असेल तर इथं दोन इंच घ्या. इथं मी दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे तर मी इथं दीड इंच घेतलेला आहे. अशा पद्धतीनं तुम्ही बाहीचा दंडघेर टाकायचा आहे. म्हणजे अगोदर काय करायचं आहे, तुम्ही जितका दंडघेर आहे तितका घ्यायचा आणि ब्लाऊजमध्ये जितकं तुम्ही शिलाई मार्जिन मिक्स केलेलं आहे ना तितकं तुम्ही शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपला दंडघेरही घेऊन झालेला आहे. मग आता आपण बाहीला आकार द्यायचा आहे. आता आकार कसा द्यायचा तर ह्या दीड इंचापासून ह्या दीड इंचापर्यंत आपल्याला बाहेरच्या बाजूनी जास्तही बाहेर जायचं नाही, किंचितही बाहेर जात जात आपल्याला गोलमध्ये बाहीला असा आकार द्यायचा आहे. असं बघा मी इथं दाखवलेलं आहे तुम्हाला, त्या पद्धतीनं तुम्ही जायचं आहे. जास्तही बाहेर जायचं नाही आणि आतल्या बाजूनी तर बिलकुल यायचं नाही. बाहीला आपला गोल आकार आला पाहिजे, म्हणजे मुंड्यामध्ये पाठीमागचा आणि समोरचा जर ब्लाऊज जोडू त्यावेळेस आपण परफेक्ट असा आपले आकार येतात. आणि इथून आतल्या साईडनी नंतर आपण अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन हा भाग असा आपण गोलमध्ये जोडणार आहोत. म्हणजे समोरीलही गोल आकार आला पाहिजे आणि पाठीमागचा जो आकार आहे तोही गोल आला पाहिजे. आणि हे दोन्हीमधलं जे अंतर आहे ते आपलं अर्धा इंच अंतर पाहिजे किंवा आपलं पंच्याहत्तर म्हणजे पाऊण इंच किंवा पाऊण इंच किंवा अर्धा इंच, ह्या दोन्हीपैकी एक आपलं अंतर आलं पाहिजे, पाऊण इंच किंवा अर्धा इंच. अर्धा इंच आलं तरी चालेल किंवा पाऊण इंच जर हा मधला भाग आला तरी चालेल, पण ह्याच्यापेक्षा कमी किंवा जास्त नाही पाहिजे आपल्याला. आता आपलं हे परफेक्ट असं कटिंग झालेलं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, आपण शिलाई मार्जिन इथं कट करायचं आहे, म्हणजे आपला हा दंडघेर आहे अशा पद्धतीनं हा आपला दंडघेर आणि हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे. तर आपण हे क्रॉसमध्ये जोडायचं आहे अशा पद्धतीनं. इथं जितका तुमचा दंडघेर आलेला आहे आणि शिलाई मार्जिन आहे ते क्रॉसमध्ये इथं जोडून घ्यायचं आहे. हे हे अंतर आपण क्रॉसमध्ये जोडायचं आहे, म्हणजे हा आपला शिलाई मार्जिन झालेला आहे आणि हा आपला तयार दंडघेर आहे. आता आपण कट करताना अशा पद्धतीनं तुम्ही स्लीवचं ब्लाऊजवरून माप घ्यायचं आहे. आपण हा आकार कट करायचा आहे, पुढचा जो मार्क केलेला आहे ते कट करायचा आहे, कारण हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे. आता कट करताना आता आपण अगोदर जो आपला बाहेरचा भाग आहे पाठीमागच्या मुंड्याला आकार दिला होता आपण, त्याच पद्धतीने आपण पाठीमागच्या साईडने ही बाही लावत असतो. म्हणजे पाठीमागचा भाग झाला, हा बाहीचा पाठीमागचा भाग झाला अगोदर कट केलेला. आता आपण काय करायचं आहे, बाही उकलून घ्यायची आहे आणि आतला जो आकार आहे तो आता कट करायचा आहे अशा पद्धतीनं. हा बघा आपला हा अर्धा इंच किंवा पाऊण इंचाचा भाग पाहिजे. आता बघा ही आपली परफेक्ट अशी sleevescutting झालेली आहे, आकारही छान यायला आलेला आहे. आता आपली ही जी बाजू आहे ती आपली समोरील बाजू आहे. इथं लिहून घ्यायचं आहे आपल्याला, नवीन शिकताना काय होतं समजून येत नाही. ही झालेली आहे आपली समोरील बाजू. जे आपण आतल्या बाजूने आकार दिला होता ती बाजू समोरील झाली आणि अगोदर जो आकार दिला होता ती झाली आली आहे आपली पाठी मागील बाजू झालेली आहे आपली. ही झालेली आहे आपली पाठीमागील बाजू झालेली आहे. आणि अर्धा इंच किंवा पाऊण इंचाचा आकार दिलेला आहे समोरच्या बाजूनी, ती झालेली आहे आपली समोरील बाजू. अशा पद्धतीनं जे कमी अंतर आहे म्हणजे खालचा जो भाग असतो तो समोरील भाग बाजूचा असतो आणि जो जास्त भाग असतो तो पाठीमागचा भाग असतो, हे लक्षात ठेवायचं आहे. आणखीन एक वेळ सांगते, जी समोरील भाग म्हणजे खोलगट बाजू असते ती समोरील बाजू आणि जास्तचा भाग असतो तो आपली पाठीमागची बाजू आहे बाहीची. अशा पद्धतीनं तुम्ही आता आता ही जी बाही आहे ती आपली चौतीस साईजसाठी बाही आहे.
कारण आपण छातीचा चौथा भाग साडेआठ इंच घेतलेला आहे. तर ही बाही आपली चौतीस साईजची आपली परफेक्ट अशी बाही कटिंग झालेली आहे. तरी बघा, तुम्हाला जर ब्लाऊजवरून माप घ्यायचा व्हिडिओ पाहिजे असेल त्याची लिंक देणार आहे म्हणजे, आणि ही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊजवरूनच बाहीचं माप कसं काढायचं ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला जर ब्लाऊज संबंधीचे काही प्रश्न असतील तेही तुम्हाला विचारायचे आहेत, त्याचे उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. आणि तुम्ही जर कमेंट केली असेल कोणी आणि त्या कमेंटचं जर उत्तर आणखीन जर आलं नसेल तर तुम्ही नाराज होऊ नका, कारण मी प्रत्येक कमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न करत असते. काय होतं, कमेंट खूप सारे जास्त असतात आणि त्यामुळं थोडासा वेळ लागू शकतो, त्यामुळं तुम्ही नाराज व्हायचं नाही. प्रत्येक कमेंटचे मी रिप्लाय नक्कीच करत असते. आणखीन जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवा असतील म्हणजे आपण पेपर पॅटर्न माझ्याकडे जे आहे ते तुम्ही तुमच्या कपड्यावरती ठेवून सहज ब्लाऊज करून कट करून शिवू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला मी स्क्रीनवरती नंबर देणार आहे, त्यावरती तुम्ही व्हॉट्सअपवरती मला कॉन्टॅक्ट करायचा आहे, त्याची मी तुम्हाला पूर्ण माहिती देईन. पेपर पॅटर्न आहेत माझ्याकडे परफेक्ट असे, ते घेऊन तुम्ही सहज आपण घरी बसून आपले ब्लाऊज शिवू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी कमेंटही करू शकता, प्रश्नही विचारू शकता. आणि सबस्क्राईब केल्यानंतर पुढचं जे बेल आयकॉनचं बटन आहे तेही दाबा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.